नेव्हर गिव्ह अप, कधीच हार मानू नका. दिवस 15वा, 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा. चला तर मग वेळ वाया न घालवता आजचा विषय पाहूया, नेव्हर गिव्ह अप. जर आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीची सुरुवात केली तर कधीच थांबू नका, मागे पलटून पाहू नका, ती गोष्ट तुमचीच असेल. एकदा सुरुवात केली म्हणजे आयुष्यात मागे फिरायचे नाही. सुरुवात करणं सोपं असतं, पण रोज उठून पुढे चालणं हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. Consistency equal to success. सातत्य हेच आपल्या यशाची खरी गुरुकिल्ली असती. एखादी कार्य जर तुम्ही सुरू केलं तर त्याला थांबवू नका. नेव्हर गिव्ह अप याचा अर्थ हाच, आपण दररोज थोडं थोडं एखादं कार्य सुरू ठेवलं, शेवटपर्यंत सुरू ठेवलं तर आपल्याला यश नक्कीच मिळतं. अपयश म्हणजे शेवट नव्हे, तो सुधारण्याची संधी आहे. संधी कशी? आपलं काय चुकलं, कशात कमी पडलं हे विचारपूर्वक लक्ष द्या आणि त्यानुसार पुन्हा जसं अगोदर अभ्यास केला, एखादी गोष्ट शिकली तशीच शिकू नका, वेगळ्या प्रकारे शिकण्याचा प्रयत्न करा. कुठं चुकलं, कुठं लक्षात येत नाही हे बारकाईने पहा एखाद्या विषयामध्ये आणि अभ्यास करा. अभ्यास म्हणजे फक्त परीक्षेचाच अभ्यास का नाही, तुम्हाला आयुष्यामध्ये ज्या गोष्टीमध्ये पुढे जायचं आहे त्या गोष्टीचा अभ्यास. अपयश म्हणजे तुम्ही एकदा एखाद्या विषयात फेल झालात किंवा ती गोष्ट जमली नाही म्हणजे फेल का नाही, त्या गोष्टीपासून शिका आणि पुढे जा. अपयश जरी आलं एखाद्या गोष्टीत पहिल्या वेळेस तर समजा की आपण पहिले शून्य होतो. अपयशापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला भरपूर सारा 50% तरी अभ्यास करावा लागला असेल आणि मग पुन्हा नव्याने सुरुवात करा आणि पुन्हा त्या गोष्टीला पूर्ण करा. अपयशाला अपयशासारखं, फेल्युअर सारखं पाहू नका. त्यातून काय शिकलं हे घ्या आणि आयुष्यामध्ये पुढे जा आणि कधीही थांबू नका. कधी कधी आपल्याला वाटतं माझ्याच नशिबी एवढं अपयश का, प्रत्येक वेळेस प्रत्येक विषयामध्ये मीच का अपयशी व्हावं, असं नसतं. स्वतःवर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा, पण आयुष्यात प्रयत्न सोडू नका. Never give up. जर तुम्ही थांबलात, प्रयत्न सोडले तर तुम्ही इथंच राहून जा. कदाचित तुमचं आयुष्य मध्ये सक्सेस एकच पाऊल पुढे असेल, पण तुम्ही तिथं थांबला असाल. म्हणून नेव्हर गिव्ह अप. तुम्हाला माहिती नसतं, कदाचित आपलं सक्सेस या एका प्रयत्नाच्या नंतरच असेल आणि तुम्ही जर आयुष्याला कंटाळून किंवा त्या विषयाला कंटाळून तो विषय सोडला तर आयुष्यभर तुम्हाला वाटेल की मी फेलियरच होतो. पण तुम्ही 99% अगोदरच त्या विषयामध्ये ज्ञान अर्जित केलेलं असतं. एका टक्क्यासाठी माघार घेऊ नका, असाच विचार करा. कदाचित यश हे एकाच टक्क्याच्या नंतर असेल आणि त्यासाठी पुन्हा एकदा पहिल्या टक्क्यापासून 99 टक्क्याची मेहनत करा आणि आयुष्यात सक्सेसफुल व्हा. जोपर्यंत तुमचं ध्येय स्पष्ट आहे तुमचा मार्ग कधीही हरवत नाही. आपल्या ध्येयाला आपल्या दिमागातून कसंही काढू नका. झोपता, उठता, फिरता, वेळ वाया घालवता प्रत्येक क्षणी तुमचं ध्येय काय आहे, तुम्ही करत काय आहात यावर लक्ष केंद्रित करा. आणि तुम्ही जर तुमच्या मनामध्ये सातत्याने तोच विचार केला आणि पूर्ण डेडिकेशन तुमचा एखाद्या गोष्टीचा अभ्यास केला तर यश तुमचंच आहे. आयुष्यात कधीही थांबू नका, माघार कधीही घेऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींच्या सक्सेसचा आनंद घ्या. रोज 1% असा अभ्यास करा जो आयुष्यभर विसरला नाही पाहिजे. कोणत्या प्रकारे करता येईल हे पहा, लक्षात कसं ठेवता येईल ते पहा. अभ्यास म्हणजे फक्त विषयाचा अभ्यास नाही. एखादी गोष्ट आत्मसात करणे वेगळं आणि त्याला रट्टा मारणे, लक्षात ठेवणे हे वेगळं. तर आजपासून एखाद्या गोष्टीला आत्मसात करा, अशी आत्मसात करा की तुम्ही तुमचं जर दिमाग शरीर चांगलं असेल, वयाच्या 80व्या वर्षी जरी विचारलं थेरॉटिकल अभ्यास करा, जर तुम्ही शालेय कॉलेजच्या जीवनात असेल पासआउट पुरतं, परंतु तुम्हाला स्किल डेव्हलप करायची असेल तर थेरॉटिकल सारखा अभ्यास करून चालत नाही. आयुष्यात एखाद्या विषयात पुढे जायचं असेल तर थेरॉटिकल सारखा अभ्यास चालत नाही. एखादी गोष्ट तुम्हाला आत्मसात करावी लागते, लक्षात घ्या. रट्टा मारणं आणि परीक्षेत लिहिणं ही वेगळी गोष्ट आहे. एखाद्या ठिकाणी कंपनीत तुम्ही जेव्हा काम करता किंवा एखाद्या व्यवसाय करता किंवा कधी कोणती गोष्ट करता, तिथं तुम्हाला खूप काही शिकावं लागतं, चुकत चुकत शिकावं लागतं. आजपासून रट्टा मारून शिकण्यापेक्षा रोज एक छोटीशी गोष्ट आत्मसात करायला शिका. दररोजची एक गोष्ट सक्सेस, त्याचा आनंद उपभोगा. आजचा दिवस, आजचा आनंद घ्या. नाराज राहण्याचा अधिकार कुणाला नाही, आनंदी राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. अडीअडचणी तर या चालतच राहणार आहेत, म्हणून आयुष्यामध्ये थांबू नका. तुमच्याजवळ जे आहे त्याचा आनंदही व्यक्त करा, देवाचे आभार माना आणि आयुष्यामध्ये दररोज 1% पुढे जा. विचार करा, वर्षामध्ये 365 दिवस असतात. तुम्ही जर छोटीशी एक गोष्ट रोज स्वतःमध्ये इम्प्रूव्ह केली तर एका वर्षामध्ये तुमच्यामध्ये 365 गोष्टी इम्प्रूव्ह होतील. आणि छोटीशी एक गोष्ट इम्प्रूव्ह जी वाईट आहे ती त्या गोष्टीच्या जागी थांबवली तर तुमच्यामध्ये तेवढ्या गोष्टी कमी होतात. तर आयुष्यात कधीही थांबू नका आणि आयुष्यामध्ये पुढे जा. स्वतःला थांबवणारी एकच व्यक्ती असते, ती म्हणजे तुम्ही. तुम्हाला या जगात कोणीही थांबू शकत नाही. कोणी तुमचे विचार पकडू शकतं का? कोणी तुमचे कर्म थांबू शकतं का? एवढी कुणाचीच हिंमत नाही. आपणच या जगाचा विचार करतो, का भीती बाळगायची कुणाची? दररोजचे कार्य करा, आयुष्यात हार मानू नका. दैनंदिन जीवनामध्ये वेळ काढा, कसंही करून वेळ काढा. जोपर्यंत एखाद्या स्वप्नाला तुम्ही वेळ देणार नाही, त्याचं सातत्य ठेवणार नाही, तोपर्यंत ते स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये कधीही थांबू नका. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. हारलात तर स्वतःवरचा विश्वास कमी करू नका, थांबू नका. आयुष्यामध्ये सातत्य एकच अशी गोष्ट आहे, ती एखाद्या विषयामध्ये तुम्हाला एकदम हुशार बनवत असती. तुम्ही आज जर तुमची गोष्ट थांबवली तर तुमचं ज्ञान त्या विषयाबद्दल तेवढंच राहील आणि तुमच्यापेक्षा ज्या व्यक्तीला काहीच येत नाही त्याने त्या विषयावर वेळ दिला आणि सतत तो कार्य करत राहिला, तो नक्कीच तुमच्यापेक्षा आयुष्यामध्ये पुढे जाईल.
मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही आजवर जरी तुमच्या आयुष्याचं गोल ठरवलं नसेल तर या क्षणी एक वही आणि पेन घ्या. आयुष्यात तुम्हाला काय आवडते, काय उत्तम जमते, काय करायचं आहे, काय केल्यावर तुम्ही अजून जास्त पैसे कमवू शकता, स्वावलंबी होऊ शकता, हे गोल ठरवा. त्या गोलनुसार 90 दिवस मेहनत करा, थांबू नका. या 90 दिवसात नाही सक्सेस झाला तर अजून एक 90 दिवसाचा प्लॅन करा आणि त्या विषयामध्ये एकदम माहीर बना, एकदम हुशार बना. कधीच थांबू नका. Never give up. कधी कधी एखादी गोष्ट कुणाला 90 दिवसात परिपूर्ण मिळणार नाही, त्यांचं स्वप्न कदाचित त्या 90 दिवसात मावण्या एवढं नसेल, त्याला जास्त मेहनत लागत असेल. दुसरा 90 दिवसाचा, 90 नाही तर 30 दिवसाचा प्लॅन करा, परंतु नेव्हर गिव्ह अप, त्या विषयाला थांबवू नका. आयुष्यामध्ये असं शक्यच नाही तुम्ही एखाद्या विषयाला 90 दिवस 90 घंटे जरी डेडिकेट केले तर ती गोष्ट तुम्ही थोडी तरी शिकणार नाहीत आणि असं शक्यच नाही. आपण फक्त म्हणतो मला हे करायचं, पण सातत्य ठेवणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि सातत्य ठेवल्यावर नेव्हर गिव्ह अप होतं. कसं काय, आपण जर मध्ये एखादी गोष्ट करता करता थांबवली, आपण गिव्ह अप केल्यासारखं असतं. एक दिवस सुद्धा मध्ये गॅप ठेवू नका. एखादा विषय निवडा, त्याला दररोज वेळ द्या आणि 90 दिवसात नाही झालं तरी अजून पुढे तो विषय करा. नक्कीच तो विषय 90 दिवसातच करा. जमलं तर एक नाही 2 तास द्या, 3 तास द्या. बघा तुमचा वेळ कुठं वाचतो, तुम्ही त्या विषयाला किती वेळ देऊ शकता आणि आयुष्यामध्ये सक्सेस व्हा. हार मानण्याची वेळ येते, असं वाटायला लागतं, नाही आता मी खूप केलं, आता मला कंटाळा आलाय, मी 99% पूर्ण काम झालेलं आहे पण 1% राहिला आणि माझ्याने आता हे शक्य नाही, मी कंटाळलो, नशीब माझ्यासोबत नाही, असा विचार करू नका. कारण आतापर्यंत तुम्ही मेहनत केलेली असती ती येणाऱ्या फक्त 1% असती आणि तुम्ही इथंच हार मानता. 90% लोक पुढच्या 1 ते 5% मेहनतीला हार मानतात आणि त्याच्यामुळे यश त्यांना कधीच मिळत नाही. सातत्य ठेवा, आयुष्यात कधीही हार मानू नका आणि विचार करा, आपण पहिल्या दिवशीपासून आजवर एवढी मेहनत केलेली आहे एखाद्या विषयासाठी, थोड्याशा मेहनतीसाठी का ती मेहनत थांबवायची. सातत्य ठेवा आणि आयुष्यामध्ये काही ना काही नक्कीच प्राप्त होईल. Never give up. आयुष्य खूप सुंदर आहे, बघण्याचा तसा दृष्टिकोन ठेवा, पॉझिटिव्ह विचार करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. आजचा त्याग हा तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे नेणार आहे. उदाहरणार्थ आज मी भरपूर सारी माहिती गोळा करून, वाचन करून मी इथं तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये मला ज्या गोष्टी चांगल्या वाटल्या पुढे नेत आहेत ते तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मला काय आवश्यकता आहे, कदाचित पैशासाठी करत असेल, माझ्या स्वप्नांसाठी करत असेल, परंतु या क्षणी जर हा व्हिडिओ न काढता मी एखादा पिक्चर बघितला, गप्पा मारल्या, टाइमपास केला, कुणाकडे गेले आणि तिथेच 2 तास घातले किंवा बाहेर फिरून आले तर मी आयुष्यात पुढे जाईल का? नाही. त्याग हा करावाच लागतो. तुमचा जो वेळ आहे तुम्ही मित्रमैत्रिणींसोबत घालवणार असाल, कुणाला फोनवरती बोलणार असाल, रील्स स्क्रोल करणार असाल, तो वेळ आयुष्यातून कमी करून तुम्हाला स्वतःसाठी वेळ द्यावाच लागणार आहे. त्यागाशिवाय या आयुष्यामध्ये काहीही मिळणार नाहीये. नेव्हर गिव्ह अप, थांबू नका. एखाद्या कार्यात सातत्य ठेवा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. एखादी गोष्ट तुम्ही का सुरू केली हे कधीच विसरू नका. माणूस थकतो, कधी माणसाची तब्येत चांगली नसती, असं वाटायला लागतं मी या गोष्टीला एवढा वेळ दिला आणि मी अजून काहून सक्सेस झालो नाही किंवा सक्सेस झाले नाही, असा विचार करू नका. मन थकतं नाही, शरीर थकतं. मनाला कधीही थकू देऊ नका, मनाला कधीही थांबू देऊ नका. विश्रांती घ्या. जर तुमची खरंच तब्येत ठीक नसेल तर शरीराला विश्रांती घ्या. एनर्जी वाया घालू नका, वेळ वाया घालू नका, पण आयुष्यामध्ये कधीच थांबू नका. Never give up, never give up. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज हा 15वा दिवस होता. तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. कदाचित तुमचं कधी स्वप्न राहिलं असेल, ते तुम्ही अर्ध्यावरती सोडलं असेल किंवा आज तुम्ही तुमचं स्वप्न ठरवलं असेल, कोणी माझ्या पहिल्या व्हिडिओच्या दिवशी ठरवलं असेल, तुमचं स्वप्न काय आहे नक्की सांगा. किंवा एखाद्या व्यक्तीला तुमच्या स्वप्नाबद्दल कुठून माहिती गोळा करायची तुम्हाला समजत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मला त्या विषयाबद्दल जितकंही ज्ञान असेल, मला काही सांगता येत असेल तर मी सांगण्याचा, तुमचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. धन्यवाद.